धुळे तालुका पोलिसांनी पुरमेपाडा गावाजवळ मुंबई धुळे महामार्गावर झालेल्या एक कोटी पन्नास लाख रुपयांच्या दरोड्याप्रकरणी मोठे यश मिळवले असून मास्टरमाइंडसह चार आरोपींना अटक केली आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे या दरोड्याचा सूत्रधार तक्रारदाराचा स्वतःचा ड्रायव्हरच निघाला. पोलिसांनी आरोपींच्या ताब्यातून बेचाळीस लाख रुपयांची रोख रक्कम जप्त केली असून पुढील तपास सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार सुरतचे रहिवासी कल्पेशभाई रमणभाई पटेल लखनौहून मुंबईकडे स्कॉर्पिओ गाडीतून प्रवास करत होते. पुरमेपाडा गावाजवळ अज्ञात दरोडेखोरांनी त्यांच्या गाडीला अडवून चाकूचा धाक दाखवत एक कोटी पन्नास लाख रुपये लुटले होते. या घटनेनंतर पोलिसांनी निरीक्षक धनंजय पाटील यांच्या नेतृत्वाखाली दोन तपास पथकांची स्थापना करून तत्काळ तपास सुरू करण्यात आला. तपासादरम्यान तक्रारदारासोबत असलेल्या ड्रायव्हर पोलिसांना संशय गेला, कारण घटना घडल्यानंतर तो अचानक बेपत्ता झाला होता. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी मुख्य आरोपी ड्रायव्हरला सुरत येथून अटक केली. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली आणि आपल्या इतर तीन साथीदारांची नावे सांगितली. त्यांच्याकडून पोलिसांनी बेचाळीस लाख रुपये रोख रक्कम जप्त केली. सर्व आरोपींना धुळे न्यायालयात हजर करण्यात आले असून सोळा जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. उर्वरित रक्कम मिळवण्यासाठी पोलिसांची पथके सातत्याने छापे टाकत आहेत. या संपूर्ण कारवाईचे मार्गदर्शन पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे व उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबले यांनी केले, तर निरीक्षक पाटील व त्यांच्या पथकाने महत्त्वाची भूमिका बजावली.